अनुकूल झालेत त्यांचे मित्र झालेत म्हणजे औरंगजेबाच्या बहिणीलाच फोडला तिथं शिवाजीराजे यांनी तिथं किती असतील दोन तीन सुद्धा झालेले नसतील या सगळ्या पण ते जे काही व्यक्तिमत्व होतं शिवाजीराजांचं आणि त्याच्यानंतर हेर गुप्तहेर जे होते बहिरगी नाईक एक मुख्य होता पण हेरांच्यावर ते प्रचंड पैसे खर्च करत असत आणि आत्तासुद्धा तुम्हाला एक मगाशीत मी बोलत होतो मॅडमशी त्यावेळेला म्हटलं आहे मार्केटिंग म्हणजे काय नुसतंच आपलं प्रॉडक्ट लाँच केलं आणि सपोर्ट केलं असं नाही आहे ते जे मार्केटिंग डिपार्टमेंट असतं त्या मार्केटिंग डिपार्टमेंटला आपला ऑपोनंट कोण आहे कॉम्पिटिटर कोण आहे बाबा त्यांची प्रॉडक्ट रेंज काय त्यांची क्वालिटी काय त्यांचं लॉन्चिंग कसं काय त्यांचं डीलर्स नेटवर्क कसं काय याची बित्तम बातमी लागते ती मार्केटिंगने आणून द्यायची ही जबाबदारी मार्केटिंगची असते तसं ते हेरांचं होतं की शिवाजीराजांनी सुरत ज्यावेळेला लुटली त्यावेळेला ब्लूप्रिंट होता त्यांच्याकडं अख्खा बहिरगीनं आणलेला कुणाकुणाकडं काय काय मटेरियल आहे ते सगळं दिलेलं होतं त्याच्यात कुणाच्या भिंतीत लपवले कुणाच्या जमिनीत लपवले कुणाच्या जिन्यात लपवले बहुतेक कुणाच्या खिशात सुद्धा लपवले काय काय ते सुद्धा आणून दिलं असेल त्यांनी त्यात परंतु इतकं हेर खातं तगडं होतं त्या सगळ्या खेतलं आणि म्हणून शिवाजीराजांच्या हेर खात्याने ही सगळी मदत केली आणि शिवाजीराजे सुटले आणि असं